चला तर नमस्कार मंडळी. तर बघा आता एवढी रानं रिकामी व्हायला लागल्यात आणि आता पाऊस पडायला चालूच आहे. दोन दिवस झालं पाऊस पडतोय आणि आता रानं नीटनीटकी करून ठेवायची आहेत, कारण पाऊस पडला की सोयाबीन पेरण्यासाठी लगेच सगळी रानं तयार करावं लागतात. त्यासाठी आहे का ना रानात खात टाकण्याची ती तयारी चालू आहे. तर ही शेणखत असं भरलं आहे, उकांडा उकांडा म्हणतात आमच्या इकडं शेणखताचा. ब शेणापासून बनवलेला उकांडा असतोय. तर ही शेणखत टाकायला चालू आहे. आता एवढा ढीक टाकलाय आणि का अर्धा राहिला टाकायचा. आणि बैलानं बैलगाडीनंच टाकलेलं आहे, ट्रॅक्टर वगैरे लावलेलं नाही, कारण आपण शेतातच आहे आणि जवळची जवळच आहे म्हणून त्याच्यामुळे लगेच टाकायला चालू आहे. तर हे म्हणजे कसं शेणखत टाकणं म्हणजे ह्या बाकीचे जे खतं असतात ना त्याच्या खतापेक्षा आहे का ना महत्त्वाचं हे खत लय असतं. हे हे खत तर आपण शेणखत तर सेंद्रिय खत म्हणतात ह्याला. आणि ह्या ह्या खताला तर वापरलं तर बाकीचं खतं एवढी जास्त वापरायची गरज लागत नाही. तर ह्याच्यामध्ये गाय, म्हशी, बैलाचं आणि शेळ्यांचं एवढं शेण असतंय मिक्स. त्यामुळे आहे का ना बाकीच्या त्या खतापेक्षा आहे का ना दुकानातल्या हे खतं हां निम्मं झालंय, थोडं राहिलंय. आणि म्हणलं होतं त्यांना तसंच मी एक गाडी एक गाडी टाकू म्हणलं होतं. हां तर हे असं खत टाकायला चालू आहे ना. आता शेतामध्ये कसं इसकाटायचं, कसे ढीग घालायचं हे तुम्हाला मी दाखवते बरं का. कारण आमच्या इकडं असंच खातं भरून पाट्यानं भरून सगळं लगेच रानामध्ये ढीग घालायचे आणि ढीग घातल्यानंतर त्याला हातानं सगळ्या रानात इसकाटायचं. चला तर बघू आपण कसं रानात ढीग घालायची आणि मग कसं इसकाटायचं, कसं रान चांगलं तयार करायचं. इकडे असं शेणखत भरावं लागतंय. आता ही झाडायला चालू आहे दिवस मावळता तसा आणि त्या शेण टाकायला चालू आहे. आम्ही उकांडा रानात नेऊन टाकायला चालू आहे. तर दिवस मावळाचं शेण पाणी करावं लागतंय जनावरचं. त्यांना जनावरला पण तेवढं स्वच्छता वाटते ना. आपल्याला कसं घरदार आपलं स्वच्छ ठेवावं लागते तसं आपल्याला त्यांचं घरदार स्वच्छ ठेवावं लागते. तसं आहे का ना चालू आहे शेणपाणी करायला दिवस मावळचं. दोन टाईम असते, सकाळी शेणपाणी करायचं, संध्याकाळी शेणपाणी करायचं. पिल्या काय करतो? बाय आले हा. आमचा पिल्लू उंडू बसलोय तिथं. आणि बघा आता ते शेणखत कसं ढीग घालायचं आणि कसं इसकाटायचं, त्यासाठी रान कसं चांगलं होतंय त्यासाठी बघू आता आपण. म्हणजे आता गावाकडं म्हणलं ना सगळे गावाकडं सगळं ते खतच टाकीत असते तर शेणखत, कारण जनावराचं शेणखत भरपूर मोठे मोठे उखंड साचलेले असतात. त्याच्यामुळे आहे का ना हे बघा असं ढीग घालायचं, की पुन्हा हाताने इसकाटायचं, सगळ्या रानात इसकटून द्यायचं. रानात इसकाटल्यानंतर मग पुन्हा पाळी घालायची, पाळी घालून पुन्हा हे बघा असं चालू आहे ते ढीक टाकायला खाली. तर असं बैलगाडीनं टाकायचं आणि त्यांना सगळ्या रानात इसकुटून द्यायचं पुन्हा. आणि ते बैल आहेत आपली, आमचा बैल लय मारितोय, लय कडूजार बैल आहे, असं धावत आहे ना जवळ सुद्धा जाऊन देत नाही. आणि गाडी मी आत्ता चालवली तर लगेच ती आहे ना नवीन आहे त्यामुळे आहे का ना नीट चलत नाही ती. आमची जुनी जी बैल होती का ना ती एवढी छान बैल होती ना, असं रस्त्यानं तर चाललं ना तर त्यांना कासारासुद्धा हातात धरायची गरज लागत नव्हती, एका लाईनीनं सर्व चालायचे. तर आणि आता बघा वातावरण कसं आहे, पाऊस पडले त्यामुळे जरा हिरवं हिरवं वाटायला आणि सगळं आहे का नाही आत्ता सध्या वाळून गेलेले, पण एक दोन चार पाऊस झाले का की लगेच गवत फुटायला चालू होतंय आणि सगळी तयारी ती पावसाचीच वाट बघायला फक्त शेतकरी वाट बघतो फक्त त्या पावसाची, कधी मोठा पाऊस पडतोय, कधी वापसा होतोय आणि कधी आपली शेतात ती पण चालू करतो पे पेरण्यासाठी. तर त्याच्यासाठीच ही तयारी चालू आहे. एवढी धावपळ जी आहे <laughs> ती फक्त ही पेरणी करण्यासाठी आणि पाऊस पडण्यासाठी. तर हे आता आपण भेंडी लावलेली तुम्हाला तर माहीत होतं, ती भेंडी लावलेली सुद्धा सोडून दिली, कारण आपल्याला आहे ना आता रानं तयार करून ठेवायच्यात आणि ह्या भेंडीला नाही काही भाव, त्याच्यामुळे आहे ना हे बघा आता आहे एवढी एवढी मेहनतीने भेंडी लावली ना त्याचा निमासुद्धा खर्च निघाला नाही. वीस रुपये किलो आणि तीस रुपये किलो भेंडी नेऊन विकायला मार्केटला आणि बाजारात आहे ना परवडतच नाही. उन्हातानाचं बसायचं आणि वीस रुपये आणि तीस रुपये किलो भेंडी द्यायला काहीतरी परवडते का? नेण्या आणण्याचा सुद्धा खर्च निघाना, म्हणून भेंडी हाय अशी सोडून दिली, जनावराला टाकायला चालू आहे. आणि ह्याच्यातच शेणखत इसकुटून आता ह्याला पाळी घालायची, पाळी घालून रानं तयार करायची. तर बघा मंडळी, अशी शेतकऱ्याची कामं असतात आणि कधी कामं संपत नाहीत. माणूस काय म्हणते आता उन्हाळा आलाय, उन्हाळ्यात कामं संपत असतात, पण उन्हाळ्यात सुद्धा कामं कधी संपत नाहीत. काम आहे का ना, माणूस आहे तोवर तर कामं असतात बघा. कामं म्हणजे शेतातली तर कधी संपत नाहीत. तर अशी ही भेंडी आता सोडून दिली आणि रानाची तयारी. चला मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे पण कशा तयारी चालू आहेत, कसं शेणखत टाकतात. आणि शेणखत आहे ना नक्की टाका, विकू नका, कारण शेणखत शेतात असणं आहे का ना खूप महत्त्वाचं आहे. आणि जास्त वापर लागत नाही, पुन्हा पैसे घेऊन विकत घ्यायची खात आहे ना खताची पोती, ती गरज लागत नाही. आम्ही तर जास्त खा वापरीतच नाहीत पुन्हा खत जास्त पेरताना, थोडं थोडं टाकीत असतात, कारण आपल्या शेतात भरपूर शेणखत वापरलेलं असते, त्याच्यामुळे आहे का ना दुसरं खत टाकायची गरज लागत नाही. आणि लय खूप महत्त्वाचं शेणखत असते, त्याच्यामुळे आहे का ना असं शेणखत रानात व्यवस्थित मिक्स करायला चालू आहे. आणि पाऊस पडला की पेरणी चालू करायची. चला आता बघू पावसाची वाट. चला आपल्या चॅनलला नवीन कोण असताना तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि कुणाला काही विचारायचं असलं तर नक्की छान छान कमेंटमध्ये मला प्रश्न विचारा आणि मला काही कमी म्हणजे माहिती काही सांगायची असली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण चला जी बाय.